फडणवीस मंत्रिमंडळात फेरबदल, गिरीश महाजन यांना मंत्रिमंडळातून डच्चू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis आपल्या मंत्रिमंडळात मोठे फेरबदल करण्याची शक्यता आहे. यात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना डच्चू मिळून त्यांच्या जागी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना संधी मिळण्याचा दावा केला जातोय. या संभाव्य फेरबदलात काही अकार्यक्षम व वादग्रस्त मंत्र्यांची गच्छंती होण्याची शक्यता आहे. यामुळे सत्ताधारी महायुतीच्या घटक पक्षांच्या मंत्र्यांच्या पोटात गोळा उठलाय. भाजपला विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान यश मिळालं होतं. त्यानंतर आता पुन्हा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा फड रंगणार आहे. सत्ताधारी महायुती व विरोधी बाकावरील महाविकास आघाडीनं या निवडणुकांसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली. पण सत्ताधारी महायुती आपल्या नेत्यांच्या कुरापतींमुळे सातत्यानं वादात सापडल्यामुळे सरकारची प्रतिमा डागाळली जाते. या प्रकरणी विरोधकांनी केलेली कोंडी मुख्यमंत्री devendrafadnavis मंत्रिमंडळात फेरबदल करून फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत. गिरीश महाजन यांना मंत्रिमंडळातून डच्चू. The new Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री devendrafadnavis आपल्या मंत्रिमंडळात मोठे फेरबदल करतील. त्यात फडणवीस आपले विश्वासू सहकारी गिरीश महाजन यांना मंत्रिमंडळातून डच्चू देऊन त्यांच्या जागी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना संधी देतील. नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वी सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करण्याची इच्छा बोलून दाखवलेली होती. फडणवीस त्यांची ही इच्छा पूर्ण करतील असा अंदाज आहे. नार्वेकर राज्यात सत्तांतर झालं तेव्हापासून म्हणजे दोन हजार बावीसच्या मध्यापासून विधिमंडळाच्या कनिष्ठ सभागृहाचे अध्यक्षपद सांभाळत आहेत. महाजन पक्ष संघटनेत मुनगंटीवार विधानसभा अध्यक्ष. गिरीश महाजन उत्तर भारतातील एक मोठं प्रस्थ आहे, त्यामुळे त्यांच्याकडे पक्ष संघटनेतील एखादी महत्वाची जबाबदारी दिली जाईल. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचा समावेश होता, पण विद्यमान मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारमध्ये त्यांना डावलण्यात आलं. यामुळे मुनगंटीवार नाराज असल्याची चर्चा. या नाराजीमुळेच ते विधानसभेत सातत्यानं सरकारला धारेवर धरत असल्याची चर्चा. त्यामुळे आगामी फेरबदलात राहुल नार्वेकर यांचे विधानसभा अध्यक्षपद सोपवलं जाण्याची चिन्ह आहे. शिवसेना राष्ट्रवादीच्या वादग्रस्त मंत्र्यांना भेटणार नारळ. उल्लेखनीय बाब म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्र्यांना या फेरबदलात घरचा रस्ता दाखवण्यात येऊ शकतो. यात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह संजय राठोड, भरत गोगावले, योगेश कदम यांना नारळ दिला जाण्याची शक्यता आहे. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ यांच्यावरही मंत्रिपद गमावण्याची नामुष्की येऊ शकते, असं या वृत्तात नमूद करण्यात आलंय. महायुती सरकार गत काही दिवसात सातत्यानं वादात आहे. महायुती सरकार गत काही दिवसांपासून आपल्या नेत्यांच्या व मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानामुळे सातत्यानं वादात अडकते. सुरुवातीला मंत्री नितेश राणे यांनी वादग्रस्त विधाने करून सरकारला अडचणीत आणलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यापुढे जय गुजरात म्हणून सरकारच्या अडचणी वाढवल्या. त्यानंतर शिंदेच्याच नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी विधानभवनातील कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला मारहाण करून आपला हात साफ करून घेतला.
हे कमी की काय म्हणून त्यानंतर लगेचच मंत्री संजय शिरसाट यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओत संजय शिरसाट आपल्या बेडरूममध्ये अर्धनग्न अवस्थेत पैशांच्या बॅगसोबत बसल्याचं दिसून येत आहे. त्यांचा व्हिडिओ समोर येताच विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. यामुळे सरकारचा पुरता गोंधळ उडवला. हा वादाचा क्रम इथेच थांबला नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे विश्वासू असणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याने विधिमंडळाच्या लॉबीतच आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात रमी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल केला. यावरूनही सरकारला सध्या रोज टीकेचं धनी व्हावं लागतंय. विशेष म्हणजे कोकाटे यांच्या पूर्-, यापूर्वीच्या काही विधानांमुळेही सरकारची चांगलीच गोची झाली होती.